कायलायस ब ब तर मुक्सी सिनेमा का मार बस तर मुक्सी सिनेमा कोण आळूडा बिच्चेस हे ब तर मुक्सीतला हे सायकल तुझं देख बको मंगा कोते की ई सायकल टा बारे बारे मी लायला दे की भाइच तू मला की भाइच अरे आम्ही तर तु मारे टाई फत्ते नाही मला कोशी दे बस तक आळूडा उहरिरय दे आमर सायकल वाला सायकल तो भांगे कोरवरतोस

কিছু নাই মানে